आयशर वाहनाखाली चिरडल्याने पंचावन्न वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना भडगाव तालुक्यातील अंचडगाव रोडवर घडली असल्याची माहिती आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. पारोळा तालुक्यातील चबुतर येथील पंचावन्न वर्षीय महिलेस भडगाव तालुक्यातील अंचडगाव गावाच्या पुढे रस्त्यावर दिनांक सात फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास एका आयशर या वाहनाने मोटरसायकलला कट मारत पंचावन्न वर्षीय या महिलेस पुढील चाकाखाली चिरडले. चाकाखाली दबल्याने महिलेचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच भडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन संचलित रुग्णवाहिकेचे चालक भैया पाटील यांच्या मदतीने मृतदेह भडगाव ग्रामीण रुग्णालय येथे आणला होता. तर आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दहा वाजेच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यविधी पार पडणार आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून या प्रकरणी भडगाव पोलीस स्टेशन येथे आयशर वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संजय पाटील हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.